ट्रान्सफॉर्मर कॉपर चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी पकडली, सहा आरोपी जेरबंद, लाखोंचा मुद्देमाल जप्त. वीज वितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरमधील कॉपर चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या सापळ्यात अडकली आहे. या कारवाईत सहा आरोपी जेरबंद करण्यात आले असून त्यांच्या ताब्यातून तब्बल चार लाख तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बावीस सप्टेंबर रोजी कर्जत तालुक्यातील शिंदेगाव शिवारातील तुकाई चारी लिफ्ट इरिगेशन सबस्टेशनमध्ये झालेल्या कॉपर चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांना मोठे यश मिळाले. या चोरीत पंचवीस लाखांहून अधिक किमतीचे कॉपर कोर आणि ऑइल चोरले गेले होते. गुप्त माहिती आणि तांत्रिक तपासाअंती मच्छिंद्र रामदास काळे व त्यांच्या साथीदारांना अटक करण्यात आली. आरोपींकडून गुन्ह्याची कबुली मिळाल्याचे पोलिसांनी सांगितले. विशेष म्हणजे आरोपी किशोर खेलू पवार याच्यावर याआधीच सोलापूर, धाराशिव जिल्ह्यात तब्बल तेरा गंभीर घरफोडी व चोरीचे गुन्हे दाखल आहेत. फरार आरोपींचा शोध सुरू असून पुढील तपास कर्जत पोलीस ठाणे करीत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.